नमस्कार मित्रांनो, बघा आमच्याकडे पाऊस सुरू झालेला आहे आता. खूप काही भरपूर पाऊस, पावसाळा चालू झाले. एवढा काही पाऊस नाही म्हणा, झिमझिम आहे. आणि बघा आपले बकरं शेळ्या भुसकट खात आहेत. तुरीचा आणि हरभऱ्याचा भूस टाकलेला आहे त्यांना. तर मित्रांनो, आपण काल हे मिनरल मिक्सचर आणलेलं आहे. मिल्क ही मिल्क या नावानं आहे. तर हे मिनरल मिक्सचर आपण शेळ्यांसाठी आणलेलं आहे मित्रांनो. याच्यामध्ये भरपूर काही हे आहेत, समजा इम्प्रूव्ह फॅक्टिलिटी, बरंच काही आहे. आपल्याला एवढं काही इंग्लिश येत नाही त्याच्यामध्ये. व्हिटॅमिन ए आहे, त्याच्यानंतर व्हिटॅमिन डी थ्री आहे, व्हिटॅमिन ई आहे, क्रोमियम, कॉबॅल्ट, भरपूर काही घटक याच्यामध्ये आहे मित्रांनो. आणि हे मेथोचिलेटेड या प्रॉडक्ट आहे. मिल्क ही मिल्क या मिनरल मिक्सचरचं नाव आहे. तर आपण हे पहिली वेळ घेतलेलं आहे मित्रांनो. याच्या अगोदर काही आपण वापर केलेला नाही. म्हणजे शेळ्यांना कधीच आपण याच्या अगोदर मिनरल मिक्सचर वापरलेलं नाही. आज सुरुवात म्हणजे काल आपण आणलेलं आहे. काल आपल्याला चाटण वीट पण आणायची होती, पण आमच्या फाट्यावरती भेटली नाही. चाटण वीट आता आपण उद्या आणणार आहोत रामनगरहून. मित्रांनो, या पावसाळ्यामध्ये कसं आहे, जास्त व्हिटॅमिन आणि याची जास्त म्हणजे कमतरता भासू नये याच्यामुळं आपण हे मिनरल मिक्सचर आणलेलं आहे. आणि खुराक पण आणलेला आहे, मक्काचा भरडा पण आणलेला आहे करून. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो मी मक्याचा भरडा कसं केलेला आहे. आपण याच्यामध्ये काय काय काढून खाऊ घालणार आहे सकाळी दाखवतो तुम्हाला, पण सकाळी आपण थोडं गडबड असल्यामुळं नाही दाखवलं. तर मित्रांनो, हा मक्याचा भरडा आहे, बघू शकता तुम्ही. हा असा मक्याचा भरडा केलेला आहे. त्यानंतर गव्हाचं पीठ आहे, त्याच्यानंतर हे मीठ टाकतोय आपण त्याच्यामध्ये थोडं. त्याच्यानंतर खल्ली आणली होती, खल्ली संपलेली, खल्ली आज आपण आणणार आहोत परत. त्याच्यामध्ये खल्ली पण टाकतोय आपण. हरभऱ्याचं भरडा करायचा आहे आपल्याला. हरभरे नव्हते आपल्याकडे, हरभरे विकत आणून आपण त्याचा चांगल्यापैकी भरडा करू.
बोला ना.
तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण खल्ली चा वापर करणार आहे. याच्यामध्ये हरभऱ्याचा भरडा करून, खल्लीचा भरडा करून, त्याच्यानंतर सोयाबीन सोयाबीन हरभरा, गहू आणि मका आणि खल्ली, ज्याला ते आपण खपरी पेंड म्हणतो, हे पाच मिक्सर करून मिक्स करून आपण याच्यामध्ये मिनरल मिक्सचरचा वापर करणार आहोत. हे मिक्स करून आपण शेळ्याला खाऊ घालणार आहे, जेणेकरून यांना जे पावसाळ्यामध्ये समजा बंदिस्त असतात, बंदिस्त असल्यामुळे आपल्याला यांचा चांगल्यापैकी व्यवस्था करणं, याच्यापासून त्यांना जे व्हिटॅमिन भेटणार आहे ते ह्या सगळ्या पदार्थापासून व्हिटॅमिन भेटू शकतं, चांगली एनर्जी भेटू शकते आणि पावसा पाण्याचं झडक्या पाण्याचं बिमार पडणार नाही, त्यांच्या म्हणजे शरीरामध्ये चांगली एनर्जी राहील. याच्यामुळं आपण हे मिनरल मिक्सचर आणलेलं आहे मित्रांनो. तर हे मिनरल मिक्सचर खूप चांगल्या क्वालिटीचं आहे. बघू, म्हणजे आपण याच्या अगोदर वापरलेलं नाही बरं का, तुम्ही तुमच्या पद्धतीनं वापरू शकता. हे मिल्क हे मिल्क आपण हे जे मेडिकलवाले आमचे मित्र होते त्यांनी सांगितलं खूप चांगल्या क्वालिटीचं आहे, त्याच्यामुळं आपण हे आणलेलं आहे. तुम्हाला जे आवडेल ते तुमच्या हिशोबानं आणू शकता, तुमच्या पद्धतीनं हे करू शकता. आपल्याला एवढं काही नॉलेज नव्हतं याच्या अगोदर, आपण याचा वापर केलेला नाही, फक्त पहिली सुरुवात आहे आपली वापर. आणि त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला की आपल्याकडे जर समजा आपल्याकडे सोळा प्राणी आहेत, समजा सगळे लहान मोठे धरून शेळ्या आहेत सोळा, बकरं शेळ्या सगळे धरून, तर सोळासाठी हे पन्नास पन्नास ग्रॅम सांगितलेलं त्यांनी. तर हे एक सव्वा किलोचा पाकिट आहे. तर त्यांनी चाळीस पन्नास म्हणले तर आपण चाळीस वापरू, कारण की आपल्याला एवढं काही त्याची माहिती नाही, त्याच्यामुळे सुरुवातीला आपल्याला कमी प्रमाणात वापरणं गरजेचं आहे. त्याच्यापासून काही इफेक्ट नाही समजा, गोड असतं म्हणतात ते खायला, पण तरी पण आपण कमी वापर करू त्याचा. आपल्याला एवढं काही जाणीवपूर्वक माहिती नाही, जो वेळेस जोपर्यंत आपल्याला चांगली माहिती होत नाही तोपर्यंत आपल्याला कमीच वापर करून त्याच्यामध्ये जोपर्यंत आपल्याला समजा समोर शेळीमध्ये शेळ्यांमध्ये बकरामध्ये चांगला अनुभव आला त्याच्यानंतर मग आपण चांगल्यापैकी वापरू शकतो. तर मित्रांनो, याच्या मेडिकलवाले आमचे मित्र म्हणे याच्यापासून तुम्हाला एक पाच ते सहा सहा सात दिवसामध्ये तुम्हाला याच्यामध्ये फरक दिसेल, कारण की याच्यामधून काय होतं म्हणजे बकराचं वजन पण वाढतंय, चकाकी येते अंगावरती. तर आपण आज सकाळी सर्वप्रथम यांना खाऊ घातलेलं आहे. आज पाच पाच ते समजा आपण आठ दिवस धरू, आठ दिवसामध्ये आपल्याला यांचं थोडं म्हणजे अनुभव येईल यांच्यामध्ये. आता सध्या तर समजा चांगलेच आहे आपले, कारण की बाहेर फिरतात चरतात, त्याच्यामुळे यांची क्वालिटी चांगली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा आता हे बोकड बोकड पण चांगले आहेत आपले. हा बोकड एक सध्या तर काही क्वालिटी कमी नाही यांची, म्हणजे आपण यांना सध्या खुराक वगैरे चालू असल्यामुळं आणि यांना खुराक जास्त राहणार आहे आता इथून समोर पावसाळ्यामध्ये, यांच्या कमी नाही करणार आहे. बघा हे सोन्या कसा दिसतोय आपला, एक नंबर बोकड आहे मित्रांनो. हे शेळ्या पण बघा, आता ही होंडा आपली जाण्याचीच राहिली, तुम्हाला काल पण सांगितलं होतं मी की होंडा आपली राहिली, तिला किती दिवस लागते काय माहिती, चार दिवस लागते का आठ दिवस लागते.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही पण मिनरल मिक्सचर वापर करून आणि चांगल्या खुराकाचा वापर करून आपल्या शेळ्यांचा चांगलं संगोपन करू शकता. हे बघा पिल्लं कसे बसलेले आहेत. एक पिल्लं भगोन्यामध्ये जाऊन बसलं, त्याच्यामध्ये आपण त्यांना भुसकं टाकलं होतं आणि पिल्लं बघा कसे दिसत आहेत तुम्हाला. पिल्लांची पण क्वालिटी कमी नाही मित्रांनो. हे बघा पिल्लं, आता हे दीड दीड महिन्याचे पिल्लं आहेत, केवढे पिल्लं आहे बघा, स्ट्रॉंग आहेत. परत यांचं काही अडचण नाही, खूप चांगले दिसत आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही पण चांगल्यापैकी नियोजन करून मिनरल मिक्सचर वापर करा. कारण कसं होतं, जेणेकरून मिनरल मिक्सचरचा वापर केला तर शेळ्या चारा पण चांगल्यापैकी खातात, पाणी पितात आणि सुदृढ राहतात. त्यांना व्हिटॅमिन जे भेटायचं आहे ते याच्यापासून मिनरल मिक्सचरपासून भेटतं आहे. तर मित्रांनो, कालच आपण हा पुडा आणलेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला मिनरल मिक्सचर कसं आहे? तुम्ही जर याच्या अगोदर वापरलेलं असलं कोणत्या क्वालिटीचं, दुसऱ्या वेगळ्या कंपनीचं वापरलेलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा कोणतं चांगल्या क्वालिटीचं आहे. तर आपल्याला एवढी जाणीवपूर्वक माहिती नसल्यामुळं आपण हे मिल्क मिल्क या क्वालिटीचं आणलेलं आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता तुम्ही जर वापर करत असला दुसऱ्या कंपनीचा तर. याच्यामध्ये कंपनीचा काहीच विषय नाही, आपलं जाहिरात नाही, काही नाही. आपण फक्त एक त्यांच्या आमचे मित्र आहेत मेडिकलवाले, त्यांच्या विश्वासावर हे आणलेलं आहे. ते म्हणले चांगली क्वालिटी आहे, तर त्याच्यामुळं आपण ते ह्या हे मिल्क आणलेलं आहे, मिल्क मिल्क या नावानं आणलेलं आहे. तर बघूया त्याचा अनुभव आपल्याला एक आठ दहा दिवसामध्ये नक्कीच कळणार आहे. तर मित्रांनो, कसे वाटले व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तर मित्रांनो, हे बघा पाऊस चालू आहे आमच्याकडं. आता बरंच अर्धा तास झाला तरी पण पण एवढा नाही आहे समजा, थोडाच होतोय. पावसाचं प्रमाण वाढतच चाललेलं आहे, पण आता समोर चालून खंड पडणार आहेत. दहा बारा दिवसाचे विश्रांती क देणार आहे तो, असं आपले हवामान अभ्यासक पंजाब डख साहेब यांनी सांगितलेलं आहे, तुम्हाला पण माहीत आहे. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.